नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. तर सर्व विद्यार्थी तयारी करतच असतील, हा व्हिडिओ बघतायत म्हटल्यानंतर केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी केलेली असेल थोडक्यात. कारण आज जर बघितलं, आज राष्ट्रीय युवक दिवस 12 जानेवारी आहे. आजपासून साधारण दहाव्या दिवशी, नवव्या दहाव्या दिवशी परीक्षा असणार आहे. 21 जानेवारी रोजी परीक्षा असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील तुम्ही 4 जिल्हे निवडले आहेत, त्या जिल्ह्यापैकी एका जिल्ह्यामध्ये तुमचा सेंटर येणार आहे. मित्रांनो, 18वी CTET परीक्षा आहे. किती? 18वी CTET परीक्षा घेण्याचं नियोजित आहे. 18वी CTET आहे. साधारणपणे महाराष्ट्रातील फक्त आणि फक्त मित्रांनो एक साधारण शून्य पॉईंट म्हणजे पॉईंटमध्ये सांगता येईल 1% लोक पास होतात या परीक्षेमध्ये. महाराष्ट्रातील फक्त 1%. 4 लाख फॉर्म भरले तर साधारण 400च लोक फॉर्म ही परीक्षा पास होतात आणि ऑल इंडियामध्ये 20% लोक ही परीक्षा पास होतात. त्यातलं त्यात IBPS पॅटर्ननुसार ही परीक्षा ऑफलाईन घेण्यात येणार आहे. ऑफलाईन म्हणजे ही सेकंड परीक्षा अशी आहे की ऑफलाईन होणार आहे मित्रांनो, आणि आपली TET परीक्षा ही ऑनलाईन होणार आहे. आता तत्पूर्वी जर तुम्ही ही परीक्षेचा फॉर्म भरला नाही पण तुम्ही TETची तयारी करत असाल तर आपले क्लासेस चालू झालेले आहेत मित्रांनो. महा TETचे क्लासेस चालू झालेले आहेत. महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षाचे क्लास चालू झाले. या संपर्क क्रमांकावर संपर्क साधू शकता. हा माझा संपर्क क्रमांक व्हॉट्सअप आहे. व्हॉट्सअपला डिटेलमध्ये क्लासची माहिती मिळेल. सर्व विषयाच्या नोट्स सहित विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला क्लास अटेंड करता येणार आहे. त्यानंतरची गोष्ट अशी आहे मित्रांनो, CTET परीक्षेमधले सर्वात महत्त्वाचे आपण बारकावे बघणार आहोत. या परीक्षेमध्ये पेपर 1 असेल किंवा पेपर 2 असेल, दोनच लँग्वेजमध्ये पेपर होत असतो. एक म्हणजे हिंदी आणि दुसरा म्हणजे कोणता रे, दुसरा इंग्लिश लँग्वेजमध्ये. या दोन्ही लँग्वेजमध्ये पेपर होत असतो. तुम्ही पहिली लँग्वेज आणि दुसरी लँग्वेज निवडण्यावर हा पेपर अवलंबून नसतो. सर आम्ही मराठी निवडली पहिली लँग्वेज, आमचा मराठीत पेपर येईल का? आम्ही सर इंग्लिश निवडली, इंग्लिशमध्ये येईल का? उर्दू निवडली, नेपाळी निवडली, मालदीवी निवडली, तामिळी निवडली, तेलुगू निवडली, कन्नड निवडली, असा पेपर येत नाहीये मित्रांनो. दोनच लँग्वेजमध्ये पेपर येतो. तुम्हाला 150 पैकी किती गुण मिळवायचे? कास्टच्या विद्यार्थ्यांनी साधारण 83 गुण आणि ओपनच्या विद्यार्थ्यांनी 90 गुण मिळवणं गरजेचं आहे. आता या पेपरचं पॅटर्न तुम्हाला माहीत आहे की बाबा विषय तर किमान माहीत आहे, आपण फॉर्म भरलाय म्हटल्यानंतर विषय माहीत आहे. पहिली लँग्वेज आपण जर समजा मराठी निवडली, सेकंड लँग्वेज इंग्लिश निवडलेली आहे, तुम्हाला CDP आहे, चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्राम, यावर प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर तुम्हाला बालमानसशास्त्र झालं. त्यानंतर तुम्हाला अंकगणित बुद्धिमत्ता, सॉरी, अंकगणित आणि पेडॉलॉजी, जे काही तुमचे अंकगणितावरील किंवा जिओमेट्रीवरील प्रश्न येतात ते तुम्हाला सोडवावे लागणार आहेत. आणि पाचवा विषय म्हणजे EVS, environmental studies, या घटकावर सुद्धा प्रश्न येणार आहेत. ऑल इंडियाचं इन्व्हायरमेंटल स्टडीज असतं. मग आता विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा 2.5 तास वेळाची आहे, म्हणजे 150 प्रश्न आणि 150 गुण देण्यात आलेले आहेत. साधारणपणे आपल्याला हॉल तिकीट मिळतील येत्या 4 दिवसामध्ये. हॉल तिकीट येतील आपल्या आपल्या ज्या काही मोबाईल नंबर दिला आहे, काही जेव्हा जीमेल दिलेला आहे, त्याच्यावर एक मेसेज येईल की तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या किंवा तुम्ही वेबसाईटवर जाऊ शकता. CTET असं टाकलं तरी गुगलला तुम्हाला ती वेबसाईट मिळून जाणार आहे. आता मित्रांनो, लक्षात घ्या, ही परीक्षा कशी आहे? ऑफलाईन. याच्या आधी कशी होती? आता महा TET online झालेली आहे आणि आता CTET काय झालेली आहे? ऑफलाईन झालेली आहे. म्हणजे शासनाने वेळोवेळी याच्यामध्ये चेंजेस करायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, 150 प्रश्न आहेत, 150 मिनिट आहेत आणि आपल्याला पेपरचं नियोजन करायचं आहे. आता पेपर नियोजन करताना सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे जे विषय आहेत त्याच्यावर फोकस करा. आता फर्स्ट लँग्वेज आहे मित्रांनो, language, first language, second language. त्यानंतर पहिल्या पेपरला मॅथ आहे, त्यानंतर CDP आहे, चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोग्राम म्हणजेच बालमानसशास्त्र आहे, बरोबर. त्यानंतरचा विषय आहे मित्रांनो EVS, म्हणजे दोन लँग्वेज आणि हे तीन विषय आहेत. याच्यावर 150 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. मित्रांनो, आपल्याला अशी OMR sheet येणार आहे, लक्षात घ्या. काय येणार आहे? OMR sheet. 1, 2, 3, 4. पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, 1, 2, 3, 4. याला A, B, C, D option असणार आहे. ही परीक्षा काही निगेटिव्ह सिस्टीम नाही, तरी पण इथे काय काळजी घेणं गरजेचं आहे. आपल्याला जर या प्रश्नाचं पहिल्या नंबरचा प्रश्न सुटला, आपल्याला आपल्याला हे सी उत्तर बरोबर वाटतं म्हणून आपण याला गोल केलं. आधी काय व्हायचं मित्रांनो, लक्षात घ्या, आधी काय व्हायचं, हे गोल करायची सिस्टीम नव्हती, आधी क्लिक करायची सिस्टीम होती. ऑनलाईन परीक्षा असल्यामुळे आपल्याला काही वेळानंतर आपला हा प्रश्न चुकलाय मनात यायचा, तेव्हा आपण काय करायचो, या प्रश्नावर परत जायचो, सी काढून टाकून बी ला गोल करायचो. पण याच्यामध्ये होत नाही. तुम्ही जे उत्तर गोल केले, आता बी करेक्ट आहे नाही तर ते बीच ग्राह्य धरलं जातं, लक्षात ठेवा. म्हणून ही एक काळजी घेणं गरजेचं आहे. CTET परीक्षेला जाताना ॲक्युरेसीला महत्व द्या.
तुम्ही प्रश्न 150 पर्यंत नाही पोहोचला तरी चालेल, 150ला 150 तुम्हाला मार्कच घ्यायचे 90, एवढंच टार्गेट आहे आपलं, बरोबर. 90 मार्कापर्यंत आपल्याला काही करून पोहोचायचंय, 90 मार्क आपल्याला मिळवायचंय. पण जे प्रश्न येतात त्या प्रश्नाला मित्रांनो ॲक्युरेट गोल करायला शिका. काही विद्यार्थ्यांचा सराव नसतो, हातात पेन नसतो, लय दिवस खूप दिवस झाला आपल्याला अभ्यासाचा सराव नसतो किंवा OMR sheet पहिल्या वेळेसच बघितलेले असते. मग त्यावेळेस काय करतात की बाबा ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला माहीत असून सुद्धा 3 नंबरच्या जागी 4 नंबरचं गोल करून येतात. बाबा 4चं बी होतं ते बी आपण 3ला गोल करतोय का, हे पाहणं गरजेचं आहे, याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे. तरच या एक्झाम मध्ये मित्रांनो आपण यशस्वी होणार आहोत. सर रिझल्ट का कमी लागतो, बरोबर, या विषयाचा रिझल्ट का कमी लागतो, या फॅकल्टीचा का रिझल्ट कमी लागतो? तर मित्रांनो याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक भावना आहे. मित्रांनो आपल्यामध्ये काय आहे, नकारात्मक गोष्टी जास्त भरलेल्या आहेत. शिक्षक भरती होत नाही, परीक्षा कशाला पास करायची, अरे परीक्षा पास करून घ्या. 2022च्या आधी 21ला लोक म्हणायचे, 19ला म्हणायचे, 20ला म्हणायचे, काय रे शिक्षक भरती कुठं होते का, झाली ना 2022. 2022ला शिक्षक भरतीचे टेट एक्झाम झाली, म्हणजे आता जागा सुद्धा भरून घेतल्या जाणारच आहेत. ते लोक जे क्वालिफाय झाले, ज्याला चांगले मार्क मिळाले, त्याचं भवितव्य उजळलेलं आहे मित्रांनो. म्हणून या परीक्षेचं महत्त्व तुम्हाला कधी कळणार आहे, जेव्हा शिक्षक भरती आल्यानंतर. आणि मित्रांनो लाईफ टाईममध्ये एकदाच परीक्षा पास करायची तुम्हाला, महा TET असेल किंवा CTET असेल, म्हणून लाईफ टाईम एकदाच परीक्षा पास करायची तर एकदम ॲक्युरसी, बी पॉझिटिव्ह आणि बी केअरफुली मित्रांनो हा पेपर द्यायला जा, लक्षात ठेवा. तुम्ही या परीक्षा आत्ता जर बघितलं, जाहिराती येत आहेत, आपण पाहतोय सोशल मीडियाला इकडे तिकडे, आता D.Ed B.Ed केले म्हटल्यानंतर कुठल्या तरी ग्रुपला तुम्ही ॲड असणारच, बरोबर, किंवा आपल्या D.Ed B.Edच्या ग्रुपवर जाहिराती येतात, जाहिराती पवित्र पोर्टलच्या जाहिराती आता व्हायरल होत आहेत, तेव्हा बघताना एकदा व्यवस्थित बघा या परीक्षा पास होणाऱ्या लोकांच्या संधी किती आहेत आणि ही परीक्षा नापास असणारे किंवा परीक्षा पास नसणाऱ्या लोकांची संख्या किती आहे, संधी कुणाला जास्त आहे, एकदा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. म्हणून ही परीक्षा आपल्याला पास करणं गरजेचं आहे. हा तुम्हाला सर्वात मोठा मूल मंत्र असणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. येत्या काळामध्ये कॉम्पिटिशनचा विचार केला, इतर परीक्षेच्या तुलनेमध्ये आपल्या व्यावसायिक शिक्षणाला धरून कॉम्पिटिशन कमी आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्ही टेक्निकल कोर्स बघा किंवा तुम्ही जनरली जे काही तलाठी भरती असेल, ग्रामसेवक असेल, वनरक्षक असेल, पोलीस भरती, यांचं कॉम्पिटिशन आणि आपल्या शिक्षक भरतीचं कॉम्पिटिशन याची जर तुलना केली तर मित्रांनो यांचं कॉम्पिटिशन 100 तेव्हा 100% तेव्हा आपलं फक्त 20% आहे, लक्षात घ्या मित्रांनो. इथं 10 लाख फॉर्म येतात, आपले फक्त आणि फक्त मित्रांनो 2,16,000 लोकांनी टेट दिली हो, बाकी लोक क्वालिफाय नाहीतच आहे.
म्हणजे आपण कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे? या 2,00,016 मधले सुद्धा पॉझिटिव्ह आणि चांगले लोक 25,000 आहेत अभ्यास करणारे. मग अभ्यास करणाऱ्या गटात तुम्हाला जायचंय की विदाऊट अभ्यास करणारे फक्त नकारात्मक भावनेतून वारंवार सरकारला दोष देत किंवा आपल्यामध्ये कमजोरी सगळ्या जगाला सांगत हिंडतात, ते लोक ही परीक्षा क्रॅक करू शकणार नाही आणि त्यांचं भवितव्य सुद्धा घडवू शकणार नाही आणि आपला हा टक्का वाढणार नाही. आपला टक्का असतो 1.5% निकाल. आतापर्यंत TET असेल किंवा CTET असेल, दोन अंकी रिझल्ट लागलेला नाही. टक्क्यामध्ये सांगतोय, म्हणजे 10%, 20%, 25% असा रिझल्ट लागलेला नाही. तेच पहा तुम्ही इतर राज्यामध्ये लोकांना शिक्षक होण्यासाठी कॉम्पिटिशन आहे आपल्या तुलनेमध्ये जास्त. म्हणून आपण आपल्या व्यावसायिक शिक्षणाचा फायदा करून घेण्यासाठी या परीक्षा खूप महत्त्वाच्या आहेत. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, त्या पद्धतीने आपण व्हिडिओ बनवत जाणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.